नमस्कार, कसे आहात सर्व? तर उद्या संक्रांत आहे, त्याच्यासाठी मी एक कविता लिहिलेली आहे. I hope तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग कवितेला सुरुवात करूया. नवीन वर्षाची चाहूल लागताच सणांची होते सुरुवात. तिळगुळाच्या आरासीसोबत गुलाबी थंडी घेऊन चालत येते संक्रांत. संक्रांतीची चिमुकल्यांना असते वेगळीच ओढ. मस्त पतंगाला ढील देऊन आकाशी रंग उधळताना मित्रांची असते जोड. चहूबाजूंना असते उत्साहाचे रान. बोरं, आवळा, हलव्याचे दागिने, सुगडे यांचा विशेष असतो मान. काळी साडी, सुंदर गजरा, सौभाग्याचे वाण. सगळीकडे लहान मुलांचे बोरन्हाण होतात छान. मराठी संस्कृती, मराठी मन, मराठी परंपरा, मराठी साज. कणभर तीळ, गुळाचा गोडवा, आनंद वाढवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.